सशस्त्र क्रांतीचे पहिले जनक, स्वतंत्र भारताचे पहिले आद्यक्रांतीवीर, पुरंदरचा वीर वाघ, गरिबांचा वाली, रयतेला ज्यांनी छळलं लुबाडलं त्यांचा कर्दनकाळ इंग्रजांना सलग 14 वर्षे सळो की पळो करून सोडणारे आणि सर्वप्रथम भारतात क्रांती घडवणारे महाराष्ट्रातील निधड्या छातीचा वीर वाघ आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. शिवनेत्र बहिर्जी नाईकांचा, शिवनेत्र बहिर्जी नाईकांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. येळकोट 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 येळकोट. शूरवीर नरवीर आद्य क्रांतीवीर, सशस्त्र क्रांतीचे पहिले जनक, स्वतंत्र भारताचे पहिले आद्य क्रांतीवीर, पुरंदरचा वीर वाघ, गरिबांचा वाली, रयतेला ज्यांनी छळलं लुबाडलं त्यांचा कर्दनकाळ इंग्रजांना सलग 14 वर्षे सळो की पळो करून सोडणारे आणि सर्वप्रथम भारतात क्रांती घडवणारे महाराष्ट्रातील निधड्या छातीचा वीर वाघ प्रति छत्रपती आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा, शूरवीर बहिर्जी नाईकांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार.